चक्रीवादळातील नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी भाजपच्या शिष्टमंडळाने मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेतली. त्याचबरोबर चक्रीवादळाचे जळजळीत वास्तव मांडलेल्या सिंधुदुर्ग लाईव्हच्या स्पॉट पंचनाम्याची सीडी यावेळी या शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केली. चक्रीवादळाचा तडाखा सावंतवाडी तालुक्यातील बांदा पानवळ, विलवडे, डेगवे, वाफोली आणि तांबोळी या गावांना 6 मे रोजी बसला. या गावातील नारळ, पोफळी, काजूच्या बागा जमीनदोस्त झाल्या होत्या. विद्युत पोल कोलमडून विद्युत तारा तुटल्यानेही गावं अंधारात होती. 8 दिवस उलटले तरी या भागातील नुकसानीचे पंचनामे झाले नव्हते. हे जळजळीत वास्तव सिंधुदुर्ग लाईव्हने स्पॉट पंचनामा करून समोर आणले होते. नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी भाजपचे प्रदेश चिटणीस यांनी या भागाचा पाहणी दौरा केला. एकूण नुकसानीचा आढावा घेऊन मंगळवारी राजन तेली व भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांचं शिष्टमंडळ मंगळवारी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या संदर्भात सविस्तर चर्चा केली. ही चर्चा सकारात्मक झाली. नुकसानीचा अहवाल प्राप्त होताच नुकसान भरपाई मिळेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी या शिष्टमंडळाला दिले. तसेच यावेळी या शिष्टमंडळाने सिंधुदुर्ग लाईव्हचा स्पॉट पंचनाम्याची सीडी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केली.
ते चक्रीवादळ झालं त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार होती, भेट झाली का तुमची?
हो, झाली ना, भेट झाली ना, भेट झाली. मुख्यमंत्र्यांनी सविस्तर निवेदन वाचला. मुख्यमंत्र्यांका सिंधू लाईन दिलेली सीडी दिली आणि सीडी दिल्यानंतर त्यांनी पूर्णपणे ह्या सगळ्या गोष्टीचं किती नुकसान झालं, काय झालं, पंचनामे जिल्हाधिकाऱ्यांकडनं आल्यानंतर ताबडतोब त्याच्यात आपण जो योग्य निर्णय लोकांका बागायतदारांका दिलासा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं.
हां.
मी आणि प्रमोद जठार हे दोघे आम्ही भेटलो. मुख्यमंत्र्यांची सकारात्मक चर्चा झाली. जोपर्यंत पंचनामे येत नाही तोपर्यंत पुढचा निर्णय ते घेऊ शकणार नाही, परंतु 100% मुख्यमंत्र्यांनी एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर शेतकऱ्यांना आणि बागायतदारांना योग्य तो आपण दिलासा देऊ अशा प्रकारची ग्वाही त्या ठिकाणी दिली.
हां.
मी आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमोद जठार हे दोघे पण होतो आणि दोघांनी पण आम्ही सगळी सविस्तर माहिती त्यांना सांगितली. नुसतं बांधा नाही तर दोडामार्ग परिसरात झालेली सगळी दोन्ही घटनांची कल्पना त्यांना दिली आणि सिंधू लाईन सीडी पण त्यांनी दिली, ती पण त्यांनी पाहतो म्हणून सांगितली आणि पूर्णपणे योग्य ती मदत त्यांना करू अशा प्रकारची ग्वाही.
हां, हां.
नाही, असं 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 काय नाही की पूर्णपणे पंचनामे आता लवकरच ते मागून घेतील आणि पुढची कारवाई होईल.
हां, हां.
संबंधित ज्यांनी ज्यांनी कोणी चूक केली असेल त्यांच्यावर कारवाई होईल, ते सविस्तर त्यांना माहिती दिलेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आज पंचनामे पूर्ण झालेले आहेत. ते पंचनामे पूर्णपणे जिल्हाधिकाऱ्यांना माहिती आल्यानंतर पुढचा निर्णय घेतील ते परंतु ज्यांनी चुकी केलेली असेल, ज्यांनी तिकडे जागायला गेले असेल, त्याचप्रमाणे आम्ही आज यांना पण भेटलो, ऊर्जा मंत्री बावनकुळे.
हां. ओके.
बावनकुळेंना भेटल्यानंतर बावनकुळेंनी माझ्या समोरच तिथले CE आणि SC ना सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीत जी काही नुकसान झालेलं असेल, बाहेरून पाहिजे तर त्या ठिकाणी मटेरियल मागवा, पण लोकांची गैरसोय होता कामा नये.
हां हां. हो हो.
त्यांनी ताबडतोब माझ्याशी चर्चा करावी, जठारांशी चर्चा करावी आणि जो योग्य असेल ते निर्णय घ्यावे, अशा प्रकारच्या सूचना पण AC Kudal यांना दिलेल्या आहेत. ना आज आत्ता संध्याकाळी त्यांना सूचना दिली. आता एसींचा फोन येत होता, तुमचा फोन असताना मी घेतला नाही, तर मी पण त्यांच्याशी आता चर्चा करीन.
हां हां. हां हां. हां.
त्यांना सांगितलं मटेरियल कुठेही जर समजा तुम्हाला कमी पडत असेल तर कुठूनही मागवा.
हो.
मागवा म्हणजे त्यांना संतोषी, जास्त लोक लागले तर जास्त लोक तुम्ही त्या ठिकाणी घ्या आणि कुठल्याही प्रकारे तुम्ही हे काही करू नका, अशा प्रकारच्या सूचना आदेश त्यांनी दिलेले आहेत.